सगळ्यात सिनियर कोण होता? मीच होतो ना. पूर्वी sharad pawar साहेबांनी मला मंत्री केलाच होता ना, इथं मला केला. मी कधीतरी माझ्या भाषणामध्ये कधीतरी दादा गटनेता कोणाला करायला हवं होतं? मनापासून सांगा, कोणाला करायला हवं होतं? आणि सत्ताधारी पण आमच्या जवळच्या पण पसरवतायत ते काय नाही हो, त्या भास्कररावांना ना उद्या काहीतरी मिळालं पाहिजे म्हणून ते संघर्ष करतायत. मला मिळालं पाहिजे म्हणून मी संघर्ष करतोय, मला त्याचाही आज खुलासा होणं गरजेचं आहे. तुम्हाला काय वाटतं, उद्या उद्धव साहेबांची सत्ता येणार आहे का नाही येणार आहे? नक्की ना? मग तुम्हाला काय वाटतं त्यात मला काही मिळेल? तुम्हाला आजच सांगून ठेवतो, मला काही मिळायचं नाही, मी आजच सांगतो. आणि मी त्याच्याकरता लढतच नाही, त्यामुळे मला त्याचं काही दुःखच नाही. कारण ज्याची अपेक्षाच मी केली नाही ते मला मिळणार नाही, त्याचं दुःख काय मला वाटणार आहे? तुम्हाला असं वाटतं? त्यावेळेला मग अशी चर्चा होती, Bhaskar Jadhav जरा आक्रमक जास्तच आहे, तो रागीट आहे भयंकर. तसं नाही, जरा सगळ्यांशी संबंध चांगले ठेवणारा माणूस असायला पाहिजे, जरा गोड बोलणारा असायला पाहिजे. हा जरा थोडासा गरम डोक्याचा माणूस आहे, म्हणून ह्याला नको. म्हणजे दुसऱ्या पक्षाशी संबंध ठेवणारा म्हणजे हात मिळवणारा चोर पाहिजे. काय झालं काय? तुम्हाला आज सगळ्यांना मी सांगून टाकतो, मी जो लढतोय तो काहीतरी मिळणार आहे म्हणून लढणार नाही आणि लढत पण नाही. अरे मिळायचं असतं तर मला 2019 साली मला मंत्री करायला हवा होता का नको होता? सगळ्यात सिनियर कोण होता? मीच होतो ना. पूर्वी sharad pawar साहेबांनी मला मंत्री केलाच होता ना, इथं मला केला. मी कधीतरी माझ्या भाषणामध्ये कधीतरी याचा उल्लेख केला? सांगा जरा, एकानं कुणी पण सांगा की मला केलं नाही वगैरे असं. एकदा फक्त ज्या दिवशी मंत्रिमंडळाचा विस्तार झाला त्या दिवशी झी 24 तासला फक्त मी एकदाच एकच वाक्य बोललो, ते मला चांगलं आठवतंय की माझा हक्क होता, मला मिळायला पाहिजे होतं आणि मिळणं माझा हक्क होता, परंतु माझ्यावर अन्याय झाला. अन्याय हा शब्द मी वापरला नाही पण मी बोलतो. त्याच्यावर त्यांनी पुढचा प्रश्न विचारला की तुम्ही नाराज आहात काय? मी यत्किंचितही नाराज नाही, हा विषय आजपासून मी सोडून टाकला. थोडा वेळ तुमचा घेऊ ना. मी त्या दिवशी सांगितलं, त्यानंतर कधीही स्वतःचा मोठेपणा वाढवण्याकरता, काय काय लोक स्वतःचा मोठेपणा वाढवण्याकरता खूप वेळा बोलतात स्वतःबद्दल, कधी बोललो नाही. त्याच्यानंतर उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना हे भाजपवाले सकाळ संध्याकाळ अटॅक करत होते त्यांच्यावर, करत होते, माहिती आहे का नाही तुम्हाला? त्यावेळेला ज्यांना मंत्रीपद दिली त्यातले किती जणांनी तोंड उघडली होती हो? आज जे उद्धव साहेबांवर बोलतात त्यांनी तोंड उघडली होती?
मी गप्प होतो? मला मंत्रीपद मिळालं नाही म्हणून जाऊ द्या तिकडे, बोलते मला काय करायचं असं मी कधी केलं? मीच लढत होतो. लढत होतो का नव्हतो लढत होतो? दुसरा किस्सा तुम्हाला मी सांगतो. ज्या वेळेला पक्ष फुटला त्यावेळेला गटनेता बदलायचा वेळाला, कारण एकनाथ शिंदे गटनेते होते. दादा गटनेता कोणाला करायला हवं होतं? मनापासून सांगा, कोणाला करायला हवं होतं? विधानसभेमध्ये आज कोणाचा आवाज आहे? पक्षानं मला गटनेता केलं नाही, पक्षानं मला गटनेता केलं नाही, पण गटनेता केलं नाही म्हणून मी कधी भाष्य केलं, कधी तोंड उघडलं, कधी नाराजी व्यक्त केली, कधी सभागृहामध्ये संघर्ष करायचा थांबवला? थांबवला काय संघर्ष करायचा? त्यांच्या विरोधात बोलायचं थांबवलं? मला केला नाही. तिसरी गोष्ट तुम्हाला आज सांगतो, विक्रांत खूप चांगलं उत्तर दिलंस. खरं तर त्या असल्या लोकांना उत्तर द्यायची काही गरज नाही, पण तो माझी बॅग भरत होता. मी एकनाथ शिंदेच्याकडे जायला होतो तेव्हा माझे कपडे बिपडे तोच भरत होता, जरा इस्त्री बिस्त्री वगैरे तोच करत होता. कारण अचानकपणे जायचं होतं ना, पळून जायचं होतं ना, लपून जायचं होतं ना.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला.